नमस्कार मित्रांनो, आपल्या सर्वांचे फायनल टार्गेट या आपल्या विश्वसनीय यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. आणि आजच्या व्हिडिओमध्ये आपण राशन कार्ड हे घरबसल्या आपल्या मोबाईलच्या माध्यमातून कशाप्रकारे डाउनलोड करू शकतो आणि तेही फक्त एका मिनिटात. आपण जसं Aadhar card मागवतो तर त्या आधार कार्डासारखाच याची साईज असणार आहे आणि तेही पूर्ण डिजिटलपणे. आणि या व्हिडिओच्या माध्यमातून आपण हेही जाणून घेणार आहोत की आपली जी KYC आहे, राशन कार्डची जी eKYC आहे ती KYC झालेली आहे किंवा नाही, तेही आपल्याला याच व्हिडिओच्या माध्यमातून कळणार आहे. तर व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत पहा, जेणेकरून आपल्याला पूर्ण ही माहिती समजून येईल. आणि व्हिडिओवर नवीन असाल तर व्हिडिओ आवडल्यास आपल्या मित्रांना शेअर नक्की करा. तर चला व्हिडिओ सुरू करूया. तर मित्रांनो, आपल्याला सगळ्यात पहिले आपलं मोबाईलमधलं जे प्ले स्टोअर आहे ते प्ले स्टोअर ओपन करायचं आहे. प्ले स्टोअर ओपन केल्यानंतर वर आपल्याला mera ration 2.0 हे ॲप्लिकेशन डाउनलोड करायचं आहे. पहिल्या या ॲप्लिकेशन जे होतं ते थोडं लोडिंग घेत होतं किंवा मग त्यामध्ये एरर येत होता मेरा राशन नावाचं. आता मेरा राशनचं 2.0 व्हर्जन आलेलं आहे आणि तेही सुलभपणे चालते आहे. तर बघा, अशा प्रकारे ओपन केल्यानंतर ॲप्लिकेशन आपल्याला इथं लँग्वेज सिलेक्ट करून घ्यायची आहे कोणती पण. त्यानंतर गेट स्टार्टेडवर क्लिक करून आपला आधार नंबर या ठिकाणी एंटर करायचा आहे. तर Aadhar card नंबर जो आहे आपला, तो Aadhar card नंबर या ठिकाणी टाकल्यानंतर खाली कॅप्चा दिलेला आहे, तो कॅप्चा टाकायचा आहे आणि लॉग इन विथ OTP या बटनावर क्लिक करायचं आहे. तर बघा, कॅप्चा फिल केल्यानंतर लॉग इन विथ OTP या बटनावर क्लिक केल्यानंतर आपला जो आधार कार्डला लिंक मोबाईल नंबर आहे त्या Aadhar card लिंक मोबाईल नंबरवरती याचा जो OTP आहे तो OTP येणार आहे. तर बघा, अशा प्रकारे OTP आपल्या मोबाईलमध्ये आलेला आहे आणि आपण या ठिकाणी आता टाकून घ्यायचा आहे. OTP टाकल्यानंतर 6 डिजिटचा OTP येणार आहे. तो 6 डिजिटचा OTP टाकल्यानंतर व्हेरीफाय या बटनावरती क्लिक करून घ्यायचा आहे. तर बघा, व्हेरीफाय केल्यानंतर OTP verified successfully असा मेसेज येईल. त्यावर ओके करायचं आहे आणि या ॲप्लिकेशनमध्ये आपण एंटर होणार आहोत. एंटर होण्या अगोदर आपण जर MPIN म्हणजे 6 अंकी जो पिन किंवा 4 अंकी पिन सेट करावा लागतो, तो जर करायचा असेल तर आपण अगोदर किंवा करू शकतो किंवा मग स्किप करून टाकायचा आहे. स्किप केल्यानंतर आपण यावर अलाव करायचं आहे आणि आपण टाकल्यानंतर लगेचच आपल्याला याच्या होमपेजवरती आपली जी डिटेल आहे राशन कार्डची ती डायरेक्ट दिसायला लागेल. आपण बघू शकता या ठिकाणी जे कार्ड दिसत आहे त्याच्या उजव्या कोपऱ्यामध्ये एक डाउनलोडचं ऑप्शन आहे. त्या डाउनलोडच्या ऑप्शनवर क्लिक केल्यानंतर आपलं जे कार्ड आहे ते मिनी कार्ड ते डाउनलोड होणार आहे. आणि डाउनलोडवर झाल्यानंतर यावर समोरच्या साईडनं जे हेड ऑफ the family आहे त्यांचं नाव वगैरे येणार, त्याच्यानंतर आपलं ration card नंबर वगैरे येणार आणि जे फॅमिली मेंबर आहेत त्याची फॅमिली मेंबरची डिटेल ही मागच्या साईडनं याच कार्डच्या मागच्या साईडनं असणार आहे.
त्यानंतर याच ॲप्लिकेशनच्या जे होमपेज आहे त्या होमपेजवर आल्यानंतर आपण बघू शकता की या होमपेजवर आपल्याला मॅनेज फॅमिली डिटेल्स हे ऑप्शन दिसत आहे. त्यावर क्लिक केल्यानंतर आपण बघू शकतो की या ॲप्लिकेशनमध्ये ज्यांचे ज्यांचे Aadhar card, आपल्या फॅमिलीमधील ज्यांचे ज्यांचे Aadhar card किंवा आधार कार्डची KYC ही बाकी राहिलेली आहे, त्यांच्यासमोर not verified असं नाव लिहून येत आहे. इथे व्हेरीफाईड नाव आल्यानंतर असं समजायचं की तुमचे Aadhar card KYC ration कार्डची झालेली आहे. जरी not verified दाखवत असेल तर आपल्या गावातील जे स्वस्त धान्य दुकानदार आहेत त्यांच्याशी संपर्क साधावा. ते तुमचं जे Aadhar card आहे त्या आधार कार्डावरून तुमचं थंब घेऊन तुमची जी KYC आहे ते KYC पूर्ण करून देतील. तर अशा प्रकारचा अतिशय महत्त्वाचा व्हिडिओ होता मित्रांनो. तर अशाच प्रकारच्या नवनवीन व्हिडिओसाठी चॅनलला आपल्या मित्रांना नक्की शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका, जेणेकरून पुढचे जे असेच महत्त्वाचे व्हिडिओ आपल्याला भेटत राहतील. तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र, धन्यवाद.